एम के स्टुडिओ सादर करीत आहे कोण होणार महाराष्ट्राचा कॉमेडी सुपरस्टार.
नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. मी एक लोकप्रिय नाट्यलेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता राजू. त्याचं काय, सध्या मी एक नाटक बसवतोय आणि त्याच्यासाठी चांगले नट नट्या म्हणजे नट नट्या शोधतोय आणि त्यांची मी आज मस्त घेणार आहे ऑडिशन.
ए काय?
ऑडिशन घेणार आहे. बघू आता कोण येतंय ऑडिशनला.
नमस्कार सर, तुम्हाला ते नाटकासाठी पात्र होतं ना?
नमस्कार नमस्कार.
हा, म्हणून मी आलोय ऑडिशन द्यायला.
हो हो. काय तो ऑडिशन देणार? मला वाटलं एखादी पोरगी येईल मस्त राव.
नको का? ठीक आहे, येतो मी.
ए अरे थांब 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 थांब.
नाही नाही येतो मी.
अरे थांब रे बा, थांब थांब थांब.
नाही नाही येतो मी.
निघ मग, चाल निघ. काय एक तर पोरगी आली नाही.
घ्या ना नाटकात, घ्या ना मला प्लीज. अहो मला तुमच्या नाटकात काम करायचं हो राजू सर.
बर बर ठीक आहे.
हा,
मला सांग तुझं नाव काय?
विजय दीनानाथ चलबे.
हा काय विजय दीनानाथ चलबे? अरे चव्हाण असतं ते.
अहो माझं नाव आहे विजय दीनानाथ चलबे.
हा चलबे. अरे म्हणजे चलबे. इकडे इकडे मला सांग तुझा नाटकातला अनुभव सांग.
हा हा,
म्हणजे आजपर्यंत तू कुठल्या कुठल्या नाटकात काम केलीस, काय काय केलंस?
अहो लय नाटकं केली मी आजपर्यंत.
बर.
झाला फरार केला करार, होता तडीपार झाला हद्दपार, घेतली लाच मिळाले पाच, केलं कांड आणि लागली वाट लागली हो वाट.
हा ए ए ए ही तुझ्या नाटकांची नाव आहेत?
हो घेताय ना मला नाटकात?
अरे मला काय याडबीड लागले का? अजिबात नाही. चालले कसले कसले नाटक करून आलाय काय माहिती. नाही.
बरं ठीक आहे, चिडू नका चिडू नका. हे घ्या.
हे काय
अहो घ्या, लाजू नका, लाजायचं नाही बरं का. घ्या.
तू मला लाच देतोयस?
हो मग.
लाज वाटत नाही तुला? हे बघ, ह्या रंगमंचावर लाच बीस देऊन चालत नाही. तुला इथे सिद्ध करावं लागेल. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, समजलं का? किती आहेत ते?
किती म्हणजे पाचशेत.
टाक मग खिशात. हम्म, हम्म. हम्म.
काय माय होय.
काय
घ्या ना सर, पाचशे घ्या ना, आपलेच आहेत, म्हणजे तुमचेच आहेत.
आपले? हा माझे ते पाचशे मिळाले. मज्जा मज्जा.
नाटकात रोल फिक्स आहे ना माझा?
अरे एकदम फिक्स, एकदम फिक्स. हा हा.
हा, पण सर मग माझा आता रोल काय नाटकात? अरे केळ्या बोल ना, रोल काय माझा नाटकात? ए मॅगी नूडल, ए अरे बोल की दिग्दर्शक. सर माझा रोल काय नाटकात?
तुझा रोल म्हणजे तुझी नाटकातली भूमिका आहे एका आक्रमक आंदोलकाची. आंदोलक आहेस तू, आंदोलक.
आंदोलक आंदोलक लय आंदोलन केली सर मी आजपर्यंत लय.
हा हा बर.
अहो तुम्हाला काय सांगू, सरकार पडली
काय सरकार पडली?
पडलीच असती तेवढ्यात सगळे आमदार वाया सुरत गुवाहाटीला गेले ना.
मग पुढे काय झालं? सरकार पडली?
नाही ना, म्हणून तर आम्ही आंदोलन पुकारलं.
हा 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 बर.
अहो खूप घोषणा दिल्या आम्ही. अरे हमारी मांग है, अरे हमारी मांगे,
अरे अरे
अरे हमारी मांगे.
अरे
आईला मजा येते. परत
ए हात खाली कर, हात खाली कर घाणेरडा. ए बाबा, आणि ऐक माझं, जरा जरा तालमेल येताना जरा भादरून बिदरून येत जा. जरा सेंट पावडर बिवडर आहे ना घरी?
I I I हो हो सर, येस येस लावतो.
अरे लावून येत जा. बरं ते जाऊ दे, मला सांग तुम्ही जे आंदोलन केलं त्याचं पुढे काय झालं?
हा हा पुढे हा मग आम्ही बसलो.
बसलो टँगो पंच का?
हा हा
अरे नका रे पिऊ एवढी, लिव्हर सडेल ते आता. बेवडे व्हाल बेवडे व्हाल बेवडे आणि लागतील घोडे.
हो अहो तर हा पण जुना झाला हो, तुम्ही पूर्ण ऐकून घ्या.
हा हा
आम्ही बसलो म्हणजे आम्ही आमरण उपोषण करायला बसलो आणि ते पण दिल्लीत जाऊ.
हा दिल्लीत जाऊन.
हा नवीन पंच आहे सर, या इकडं.
कुठला? या इकडं. उठ उठ, चला चल बे. अरे कुठून कुठून पंच काढतोयस तू?
अहो मी जसा मागून पंच काढतो ना तसा पुढून पण पंच काढतो.
हा ए पुढून पंच काढतो म्हणजे?
अहो म्हणजे पुढे पुढे बघा कसे पंच काढतो मी.
झाले मागून पुढून पंच काढून झाले.
हो सर, झाले.
बरं ते जाऊ दे, आता मला सांग तुम्ही जे आंदोलन आणि उपोषण केलं त्याच्या पुढे सरकारचं काय झालं?
हा हा पुढे काय होणार, सरकार पडली.
हा सरकार पडली. पडणारच. एवढा घाणेरडा वास आल्यावर कोणती सरकार टिकते ती? पडणारच ती.
हे बघा, तुम्हाला कधी कोणाची सरकार पाडायची असेल ना तर मला कळवा.
हा हा
माझी एजन्सी, हे घ्या कार्ड.
काय वास घाण काढला.
अहो चांगला वास आहे.
घेऊन बघ, घेऊन बघ, कळलं? काय घाणेरडा. ए बाबा पुढे ठेव, वास माग लय घाण आहे. ए यार वास ठेव.
हे बघा असंच असंच आम्ही अमेरिकाचं, ब्रिटिशांचं, सगळ्यांचं सरकार पाडलंय. हा त्यांचं पडलंच आहे.
आणि ते पाकिस्तानचं. चल बे. अरे म्हणजे चल बे, तुला म्हणून सांगतो, तुझा हा प्रवास फारच क्रांतिकारक आहे, पण मी माझ्या नाटकात तुला आंदोलकाची भूमिका नाही देऊ शकत.
हा हो ना, का सर?
फार घाण वास येईल.
हा
बाबा म्हणजे तू एक काम कर ना, तू माझ्या नाटकात एका लेखकाची भूमिका कर, एक निर्भीड आणि विचारवंत लेखक.
हा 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 लेखक विचारवंत लय लिहिलंय सर मी या समाजकंटकांच्या विरोधात, लय लिहिलंय सर मी.
लेखक. हा हा प्रेक्षक आहेत ते, आणि पुढच्या रांगेत बसलेले परीक्षक आहेत. एक जरी मार्क कट झाला ना, असा मारेन तुला इथल्या त्या कुत्र्यासारखा.
सॉरी सॉरी सर, सॉरी, माफ करा माफ करा. त्या समाजकंटकांच्या विरोधात लय लिहिलंय सर मी.
तिकडे महानगरपालिका आहे.
जे समाजकंटक आहेत त्यांच्या विरोधात लय लिहिलंय सर मी.
हे बरं, हा हे बरं.
लय लिहिलं मी, लय लिहिलं मी, लय लिहिलं मी, लय लिहिलं मी.
अरे बास, आता काय पुस्तकाचं प्रकाशन करतो का इथेच?
वाचा वाचा वाचाल तर वाचाल, वाचा.
हा वाचाल तर वाचाल.
वाचत नाही काय नाही.
चल बे. अरे म्हणजे चल बे, तू लिहिलंच पाहिजे.
हो ना,
तुला तो अधिकार दिलाय, स्वातंत्र्य दिलंय, म्हणजे तू ते वापरलं पाहिजे ना. अरे लोकशाही आहे ना.
आपण वापरूनच नाही दिले ना मला लोकांनी.
ए काय,
शाई.
अरे आता काय उडवतोस का?
काय सर
अरे शाई उडवतो का अंगावर?
काढून घेतली ना माझी लोकांनी.
<laughs> काय चड्डी, काय चड्डी, हा किस कलर की है?
नाही हो,
म्हणजे
शाई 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 काढून घेतली.
अरे ते हलवून झालं असेल तर घाल खिशात.
काय सर?
अरे पेन पेन खिशात घाल.
हा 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 बरं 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 सर, पण मी आता तुमच्या नाटकात लेखक आहे ना.
नको नको, लेखक नको रे बाबा, तुझ्या चड्डीत शाई नाही.
का सर? हा, चड्डीत शाई नाही. मस्त वाक्य. हा
अरे म्हणजे बाळा तुझ्या चड्डीत पेन नाही.
हा, चड्डीत पेन नाही. कोणी लिहिलंय काय माहित वाक्य. आईचं
अरे बाबा राजा बाळा म्हणजे मामा म्हणजे म्हणजे तुझ्या पेनात शाई नाही, पेनात शाई नाही.
हा ते बरोबर आहे.
तू लेखक नको, तू तू एक काम कर, तुला गाता येतं का?
हा अरे
गाता येतं? अरे कारण की माझ्या नाटकात आता तुला गायकाची भूमिका करायची आहे.
लई गायलोय मी सर, लई गायलोय. शास्त्रीय म्हणू नका, सुगम म्हणू नका, लई गायलोय मी.
हो, कुठला राग कुठला?
मग राग राग करून चालत नाही सर. गाणं बिणं गायचं असेल तर दर्द हवा, भावना हवी, संवेदनशीलता हवी.
खरंय बाळा, खरंय तुझं. अरे कुठलं तुझं घराणं कुठलं घराणं?
घराणा mother mother father small sister big brother असं आमचं घराणं आहे.
हा ए काय करू रे तुझं? तुला म्हणजे बाळा तुला संगीताबद्दल फारच फारच ज्ञान आहे रे, उपजत ज्ञान आहे असं. म्हणजे जाऊ दे आता काय, मला तू आता गाऊन दाखव.
मग हा हा गाऊन नाही, मी जीन्स घातली ना, जीन्स पॅन्ट.
हा लई लईच मारेन मी तुला इकडे. अरे गाऊन म्हणजे गाणं गाऊन दाखव.
अच्छा गाणं, अरे मग एकदम इझी बघा आता कसा गातो बघा मी.
हा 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 हा.
सर मी काय म्हणतो, म्हणजे मी मी कुठल्या शैलीत गाऊ? सुगम गाऊ, शास्त्रीय गाऊ की आणखी काही? म्हणजे
अरे बाळा तुला जे जमतंय ते गा गा. हा गा गा फक्त गा.
thank you sir. आता बघा मी कसा गातो बघा.
हा हा हा.
सर मी काय म्हणतो, तुम्ही मी खालच्या पट्टीत गाऊ का वरच्या पट्टीत गाऊ?
ए तू गा ना, तू गा गपचिप इकडे. तू गा आता फक्त.
गट गट गट.
हा
आता बघा कसा गातो बघा बघा.
मी काय म्हणतो,
ह्याच्या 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 मायला ह्याच्या इकडे इकडे तू काना खाली तिथे बुतवे इकडे तू आता फक्त गा, तू काही विचारू नको आता.
गा गा गातो गातो हा गातो बघा कसं गातो बघा, कसं गातो.
गा तू गा आता. हा
सर मी काय म्हणतो, ऐका तर ऐका तर ऐका ना, म्हणजे मी खाली बसून गाऊ की उभा राहून गाऊ? तबला आहे का तबला?
तुझे दोन्ही तबले बडवीन ना आता मी. गा तू फक्त, लय मार खाशील तू आता. तू गा गपचूप.
गातो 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 गातो.
हा
आता बघा कसा गातो बघा. जिनके सर हो इश्क की छाँव, पाँव के नीचे जन्नत होगी. ई, ई,
ए अरे पुढे का नाही? ई काय काना खाली दे इकडे पुढे का?
गातो गातो सॉरी.
ई
घ्या घ्या तो बघा बघा. जिनके सर हो इश्क की छाँव, पाँव के नीचे जन्नत होगी, शाम रात मेरी कायनात हो, यार मेरा सैया सैया,
अरे एकदम मस्त मस्त
चल छैया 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 छैया,
मस्त एक बाळा
चले छैया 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 छैया, छैया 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 छैया, चल छैया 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 छैया.
एक नंबर एक बस.
कसं वाटलं सर माझं गाणं?
एक नंबर एक नंबर. अरे कान मारलीस म्हणजे इतर कलाकारांच्या कानाखाली मारलीस.
हा हा बरोबर सर. पण मी आता तुमच्या नाटकात गायक आहे ना?
नको रे बाबा, नको नको, गायक नको, दुकान बंद पडेल तुझं.
का सर? हा हा
म्हणजे अरे इतर कलाकारांचं दुकान बंद पडेल.
बर बर मग मग हा
हा तू लेखक, तू आता गायक नको, तू एक काम कर, माझ्या नाटकात तू एका गुंडाची भूमिका कर, एक चारित्र्यवान गुंड.
गुंड, लय गुंडगिरी केली सर मी.
हा हो
पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तीही लोकी झेंडा. लय गुंडगिरी केली मी, कालच बाहेर आलोय.
काय म्हणजे बघा मंडळी, सायन्सची प्रगती बघा, हा नमुना बघा, हा प्रयोग बघा, कालच बाहेर आलाय असं बिलकुलच वाटत नाही. इलॉन मस्का, अरे किती सायन्स मध्ये प्रगती म्हणायची ही, कालच बाहेर आलाय, कसं केवढं मोठं हे, कसं बाहेर?
हा तुरुंगातून बाहेर आलोय कालच.
अरे असं म्हणणं तुरुंगातून, तू तुरुंगात का गेला होतास तू?
मर्डर झाला होता माझ्यातून, मर्डर.
कसा झाला होता?
पोर्श कार आहे माझ्याकडे, पोर्शे. रात्री फिरवत होतो दोन तीन वाजता नाईन्टी मारून.
ए बाबा, ती पोर्श कार तिकडे पार्क कर, मग बाहेर ये, मग बोलू आपण.
कळलं किती डेंजर मी, कळलं का?
कळलं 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 बाबा. बाबा बाबा, मला सांग, तुझ्या हातून मर्डर होऊन सुद्धा तुझी तु- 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 तुरुंगातून सुटका कशी काय झाली? कशी काय झाली?
निबंध लिहिता येतो मला, निबंध निबंध.
अरे काय गंडवतय, तुरुंगातून सुटका होण्यासाठी काय निबंध लिहायची गरज पडते का? हे?
तुम्हाला माहित नाही?
नाही.
अरे तीनशे शब्दांचा निबंध लिहिला की सुटका होते, होते की नाही? हो होते की नाही? हो म्हणते बघ, हो म्हणते.
होत असेल, होत असेल, काय ते बदलत ना आजकाल.
चला मी तुम्हाला माझ्या पोर्श कार मधून फिरवतो. चला
अरे पोर्श मध्ये आज मज्जा येणार आहे, हं?
नाईन्टी घेता ना?
अरे आज खांबा घेऊ, माझी वाटच लावतोय.
याची वाटच लावतो.
ए बाबा, तुझ्या पोर्श मध्ये मला नको आणि माझ्या नाटकाचा तुला रोल बिलकुल नको. तुला लांबूनच जय महाराष्ट्र. निघ इथून, निघ.
गंमत गंमत करतो तो सर मी, गंमत.
चल बे बाळा, तुला गंमत म्हणून सांगतो, माझ्याकडे ट्रक आहे.
हा बोला की. हा
गाय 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 असा घालीन ना तुझे पोर्शे चपटे करून टाकीन सगळी.
अहो सर गंमत करतो तो. कसा वाटला माझा अभिनय?
हा तुझा अभिनय होता, असं वाटलं तुझे गा गाढवावरून धिंड काढावी.
हो कसा वाटला? हा <laughs> या मग बसा खाली. सर ते पाचशे द्या ना परत मला.
पाचशे तुझी आई पाचशे द्या, पाचशे द्या म्हणते.
अय, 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 अय,
अशाच मजेदार आणि comedy स्किट पाहण्यासाठी like, Share आणि सबस्क्राईब करा एम के स्टुडिओ पुणे या यूट्यूब चॅनलला.